आजच्या काळात महिलांनी गुंतवणूक करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मग ती 20 वर्षाची असो, नोकरदार असो, गृहिणी असो किंवा अविवाहित, सर्वांच्या जीवनात गुंतवणूक हा महत्त्वपूर्ण भाग आहे. कोणत्याही महिलेने आर्थिक दृष्टीने सजग असणं फार गरजेचं असतं, कारण भविष्यात कधी काय होईल हे सांगता येत नाही. त्यामुळे महिलांनी आर्थिकदृष्ट्या सक्षम असणं गरजेचं आहे. आजच्या जगात महिला या कॉर्पोरेट, स्पोर्ट्स, अभिनय अशा विविध क्षेत्रातील अडथळे दूर करत स्वतःचं अस्तित्व सिद्ध करत आहेत. मात्र या सगळ्यात महिलांकडून एक गोष्ट राहून जाते, ती म्हणजे आर्थिक व्यवस्थापन. याच पार्श्वभूमीवर आज आपण महिला कोणकोणत्या योजनात गुंतवणूक करून भविष्य सुरक्षित करू शकतात ते जाणून घेणार आहोत. पहिली गुंतवणूक स्कीम, महिला पब्लिक प्रॉव्हिडंट फंड. महिला पब्लिक प्रॉव्हिडंट फंडमध्ये अर्थात PPF खातं खोलून त्यात गुंतवणूक महिला करू शकतात. या योजनेत एकूण 15 वर्षाच्या मुदतीवर गुंतवणूक करता येते. या योजनेच्या माध्यमातून 1.5 लाख रुपयांपर्यंतची गुंतवणूक महिलांना करता येते. सध्या सरकार या योजनेत गुंतवलेल्या पैशांवर 7.1% व्याज देत आहे. दुसरी गुंतवणूक scheme, national pension scheme. National pension स्कीममध्ये महिला पैशांची गुंतवणूक करू शकतात. या योजनेत पैसे गुंतवल्यास महिलांचं भविष्य एक प्रकारे सुरक्षित होतं. तुम्ही जर यात पैसे गुंतवले तर आयुष्याच्या उत्तरार्धात तुम्हाला आर्थिक अडचणी येणार नाहीत. ही योजना Fund Regulatory and Development Authority या संस्थेकडून चालवली जाते. तिसरी गुंतवणूक स्कीम अर्थात म्युच्युअल फंड. म्युच्युअल फंड हा देखील गुंतवणुकीचा एक उत्तम ऑप्शन आहे. भविष्यकालीन आर्थिक गरजा लक्षात घेऊन महिला म्युच्युअल फंडमधील इक्विटी, डेप्ट किंवा हायब्रिड फंडमध्ये गुंतवू शकतात. चौथी गुंतवणूक स्कीम अर्थात जीवन विमा. भारतीय आयुर्विमा महामंडळाकडून महिलांच्या गरजेनुसार वेगवेगळ्या प्रकारचे जीवन विमा चालू करण्यात आलेले आहेत. भविष्यात स्वतःला तसेच कुटुंबियांना आर्थिक अडचण येऊ नये यासाठी महिला स्वतःचा एक जीवन विमा नक्कीच काढू शकतात. पाचवी गुंतवणूक स्कीम, FD. वेगवेगळ्या बँकांमध्ये फिक्स डिपॉझिट म्हणजेच FDच्या योजनेतही महिला पैसे गुंतवू शकतात. FDच्या मदतीनेही महिलांना गुंतवलेल्या पैशांवर चांगला परतावा मिळू शकतो. तर मग तुम्ही कोणत्या योजनेत पैसे गुंतवणार आहात हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.